Comedy Bite.
Hello, कोण?
बिलाची नागीन निघाली.
तुझ्या बिलाची नागिन तुझ्या बिलात ठेव, नाही तर गळा आवळीन तुझा.
हॅलो, ए नागिनीचे नागोबा, तू मिल बस, तुझा नागोबास फोडीते.
तू आला परत मी तुझा गळा दाबेन हा.
अरे कोण आहे काय माहिती, तो सकाळपासून फोन करून सुनावं लागितलंय.
अरे त्या नागिनीच्या पुढे तरी बोल.
अरे भावा, तू जीवर सेटिंग मारते ना, ती माझी सेटिंग आहे.
ए.
पण एक गाणं मस्त घेतलंय त्यान, बिलांची नागीन निघाली ट्याव ट्याव.
ए ट्याव ट्याव, जरा बाहेर जाऊ.
कला.
हा, गाणं बोलू.
बिलांची नागीन निघाली.
हो, परत एकदा.
अरे बस ना Nakhwa, बिलांची नागीन निघून निघून कटाळलेली ती.
ए तू बोल ना.
काय जाईल?
योस आहे.
माझा नाखविनीवर डोलाय.
भाऊजी.
नाही सुगंधा.
ए, तुझा आवाज ना त्या नागिनवाल्याचा आवाज सेम आहे.
तो नागिनवाला मी नाही.
बिलाची नागीन निघाली.
बघ.
अरे मग यो हाय तरी कोण?
कोण आहे रे तो?
का?
तू काय फोन करून सांगीस नाही, सचिनसून सांगितलं म्हणा.
काय?
नाखवीनला फोन करून कोणीतरी सुनावाला घेतलाय.
हो काका.
हो काका काय, आमच्या आफ्रिकेच्या मी जंगलामनी एके वाघान दुसरी वाघिणीला विचारलं बस, काय गे काही चालली?
काय गे काही चालली असं सांगितलं?
त्यांचे भाषण काहीतरी नेमगिलं, पण त्यांचे नवऱ्यान वाघाला दे फटाफट दे फटाफट चाबूसारखे फटके दिले. नाही तू दोन तीन देवाचे नाही का?
अरे अन अन काका, मार म्हणजे कोणाला मारू मी? कोणाचे दोन मारू? कोणा या फोनला मारू, फोनला मारू, अरे कोणाला मारू? हा मिळला तरी पाहिजे का नाही तो?
काय नाही, बिजून फोन केला की मापर दे, बघीन त्याला.
बस बस, तुला चार ते मी बस. हे काका, चहा घे.
नाखवीन काय आहे?
ते जरा परले.
काय लागला बिगला नाही का नाही?
काका पलघावर पडली.
हो, तिला आराम करू दे, निजू दे जरा.
नाही तशी जागी आहे ती, तिला चहा दिला मी.
बरं केलं.
काय काका तुला चहा नाही पितय? अरे चहा पिताना असा आवाज यायला पाहिजे.
म्हणजे
चहा असा घ्यायचा, तोंडाला लावायचा न.
चहा घशात टाकीन तुझ्या.
आता का जाईल हिला?
अहो, त्या नागिनवाल्याचा फोन आलेला आहे.
काय दे फोन दे.
आता देव फोन, मी त्याच्याशी बोलते.
हो घे.
योगेश वन ऑन दिब्रांड फुलेनिस कॉमनी.
काका तुझा स्पीकर खराब झालाय काका, काय बोलतेस तू?
त्याला आफ्रिकेचे भाषण शिव्या देते.
अरे काका त्याला काय आफ्रिकेची भाषा घंटा समजायची आहे? अरे आपली भाषेने बोल ना, काय बोलायचं ते.
हा हॅलो हॅलो हॅलो, ठेवीला फोन.
दे मापर दे फोन, दे फोन.
घे.
तू जा जेवणाचं बघ जा, काय फोन वापर लिहून दे.
यो जो नाग्या फोन करते, काय सांगते का फोनवर?
तेच सांगते ना काका, काहीच नाही सांगे. इकडं बिल्लांची नागिन निघाली औरच सांगते बस. ना आपण काय बोलू का नाही, लगेच फोन कट करते.
येराय का जरा?
येरा नाही तो पक्का शान आहे. तवच बीज काय बोली नाही, इकडं तेच बोलते. बघ बिजून त्याचाच फोन आलाय.
तुक तुक तुक, स्पीकरवर ठेव.
हो घे.
ए नाग्या, आफ्रिकेच्या जंगलात पक्क्या नागिन अशा बाहेर आलत्या, त्याचा दोरी करून कपडे सुकट टाकिल्यान, समजलं? हॅलो, ठेवीला फोन. याचा नंबर ब्लॉक तरी कर, नाही तर पोलिसांनी कंप्लेंट तरी कर.
नाही नाही नाही, यो कोण आहे ना याला मानस धरायचा आहे.
मग त्या ट्रू फोनवर नंबर चेक केला का?
नाही, त्यावर दाखविते का नंबर महाराष्ट्रामध्ये जसा आहे न कोणशी विकी नावाशी तो सेव्ह आहे. पण मी फोन केला का नाही की कोण तुकी नाही.
मग कसं धरायचं याला?
नाही काहीतरी करायला लागेल.
यो नाग्या आमच्या आफ्रिकेला असला पाहिजे होता. कॅप्टन जुरुक्सीला फोन केला असता बस, अख्खा आफ्रिका शोधले असता, याला धरले असता आणि मार मार चोपले असता.
काका कवऱ्या मारशील?
काय?
नाही नाही, म्हणजे आवरा काय मारायचा नाही त्याला.
मग काय पूजा घालायची त्याची?
ते ठीक आहे, पण यो कॅप्टन झुरुल कोण?
झुरुल नाही, झुरुस्की, मोठा ऑफिसर आहे आफ्रिकेमनचा.
तो तुला ओळखीते?
मग काय?
कसा?
कसा?
काका सांग ना आता.
हा, तो आमच्या एकदा जंगलामध्ये कॅम्पला आलता, त्याचा कुत्र हरवलेता. सगळे शोधितान शोधितान, पण मी कुणालाच मिले नाही. तर मी एके झटक्यात शोधून काढले ता.
कसं काय?
बिंदास होऊन मी जंगलात घुसलो. हा वाघ न कुत्रा समोरासमोर. वाघ उडी मारायचा बस कुत्र्याच्या अंगावर, तेवढं मीन उडी मारली.
वाघाच्या अंगावर?
कुत्र्याच्या अंगावर.
हा.
कुत्र्याला कुशीला काढला, तो भिजा वागायला त्यानं उडी मारली.
तुझ्या अंगावर?
कुत्र्याच्या अंगावर.
हा.
मग मीनू उडी मारली.
कुत्र्याच्या अंगावर?
वाघाच्या अंगावर.
काय?
हा, धक्का देऊन वाघाला साईडला केलं, पण दोन्ही वाघ भडकले, दोघांतून उडी मारली.
कुत्र्याच्या अंगावर?
नाही, माझ्या अंगावर.
अरे बापरे, मग?
असा दोघांना बेचीन धरला आणि गला दाबून दाबून मारला.
हा, जायलं गोल्या मारून जायलं. आता सांग खरं खरं काय झालं ते.
काय नाही, ते कुत्र कॅप्टन जुरुशीच्या गाडीने सापडलं.
तो तुझा जुरुस की स्वतःच्या कुत्र्याला नाही शोधी तर त्या त्या नागोबाला काय शोधीन?
मला वाटते तू कोणतरी आपल्या म्हणतास आहे.
अरे हो, पण तो हाय कोण? शे, कोण आहे तो? हा, तोच आहे, तोच आहे.
कोण कोण?
आज सांचे बरा भाग्यांच्या मीटिंग मध्ये माहिती पडेल तो कोण आहे ते.
तर भावांनो, आता काय अप्लिकेशन काकूसू व्हायला तरी काय यो नाग्या सापडला नाही. पण हे नाखवाला काहीतरी संशय आलाय. मला वाटतं की नाग्या तिसऱ्या भागामध्ये जरूर सापडेल, म्हणून बघत राहा. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर मग सबस्क्राईब करा. हा, चला.